नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे शिवजयंती, एकोणीस फेब्रुवारी. आज सुट्टीचा दिवस. म्हटलं आज सगळं घर आवरून घ्यावं, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि एक छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. अगदी साधा सुटसुटीत सोपा आहे, जुन्या आठवणींना उजाळा देणार आहे. तुम्हाला शेअर करण्याच्या आधी एक विनंती करेल, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा मला, आणि आवडला तर लाईकचं बटन प्रेस करा. नवीन असाल चॅनलवरती आणि माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईबचं बटन प्रेस करत जावा, कारण मग माझे व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळतील. यासाठी आज सुट्टीचा दिवस म्हणून थोडंसं निवांत आवरलं, वरण भात झालं, भाजी पोळी सगळं आवरलं, परंतु मग ठरवलं की आज थोडंसं चटणी वगैरे कुटून ठेवावी. मग लक्षात आलं, म्हटलं आज अशी एकदम जुन्या पद्धतीनं, म्हणजे उखळामध्ये जशी आई कुटायची ना गावाकडे, अगदी तीच पद्धत म्हटलं करावी आणि उखळी धुवायला घेतली. उखळी स्वच्छ धुवून घ्यायची. उखळी धुताना एक काळजी घ्यायची, उखळी कधीही साबणानं धुवायची नाही. थोडंसं मीठ टाकायचं आणि एकदम स्वच्छ केलेल्या घासणीनं अशी फिरवून घ्यायची आणि नंतर घासून काढायची. स्वच्छ निघते, त्याच्यामध्ये साबण वगैरे राहत नाही. आणि उखळीमध्ये दुसरं कोणतंही नाही राहिलं की जे स्क्रबर म्हणून आपण मिठाचा वापर करतो त्यानं खूप छान अशी उखळी धुवून निघते. कधीही पाटा वरवंटा उखळी वगैरे धुवून काढायची असेल ना तर मिठाचा वापर करायचा. आणि थोडंसं लिंबू जर किंवा म्हणजे निघण्यासारखं नसेल तर थोडं लिंबू पिळायचं. अगदी साधी सोपी ट्रिक आहे, एवढी लक्षात ठेवा. आता उखळी थोडी सुकट ठेवायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण चटणीसाठी शेंगदाणे आणि साहित्य घेऊया. अगदी साधी चटणी बनवणार आहे, परंतु तुम्ही जर घरी बनवून बघितली ना मग त्याची चव तुम्हाला कळेल की किती सुंदर होती. जे आपण मार्केटमधून चटणीचे पॅकेट आणतो ना ते कुठंच नाहीत या चटणीपुढे. कधीतरी असं सुट्टीच्या दिवशी असा वेळ काढून मस्त आठवड्यासाठीच चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या कुटून ठेवल्या ना खूप छान लागतात आणि मुलांनाही फार आवडतात. कारण हाताने कुटलेली चटणी आणि मिक्सरमधून काढलेली चटणी ह्या दोन चटण्या तुम्ही कधीही ट्राय करून बघा, फार जमीन आसमानाचा फरक पडतो. आणि या चटणीसोबत दही जर असेल ना तर अतिशय टेस्टी लागते. आता ही चटणी बनवण्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. मी शेंगदाणे आधीच वेळ मिळेल तसा भाजून ठेवत असते, कारण कधी आपले जर व्यवस्थित नियोजन असेल ना तर ऐन वेळेला धावपळ उडत नाही. त्यासाठी शेंगदाणे, पीठ चाळून ठेवणे या गोष्टी कधी आधीच करून ठेवायच्या. म्हणजे मग गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन असो, दोघींनाही फायद्यामध्ये राहतं. आणि कधीतरी थोडं वेळ म्हणजे टायमर लावून जर आपण स्वयंपाक करून बघितला ना फार लवकर उरकतो. आणि आपण निवांत आहोत, घरीच आहोत असं म्हणून जर केलं ना तर मग आपण दिवसभर त्या किचन ओट्यासमोरच असतो.
आता मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहा परत गॅस ओट्यावरती पसारा झाला. मी सुपली एक सेपरेट ठेवलेली आहे गॅस ओट्यावरचा हे कचरा उचलण्यासाठी. आता थोडं जवळ करून दाखवते काय काय घेतलेलं आहे. लसूण पाकळ्या निवडून घेतल्या, शेंगदाणे घेतले, ताटामध्ये आता चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट पावडर आणि जिरे घेणार आहे. आता लाल तिखट आपण कमी जास्त टाकून घेऊया, बघू ती वाटीच घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहेत. जे चटणीचं भांडं आहे ते आधी स्वच्छ करून धुतलेलं होतं, कारण मला माहीत होतं आता चटणी संपलेली आहे आपली. आणि माझ्या मुलाला एखाद्या वेळेला तरी खूप चटणी आणि पोळी आवडते, कारण गरम गरम पोळी आणि त्यासोबत त्याला चटणी जर दिली ना खूप छान खातो तो, आवडीनं खातो. आणि अशी उखळीमधले जर कुटून ठेवलेली असेल तर त्याला ती जास्त चविष्ट लागते. आणि जो उखळीखाली घेतलेला कपडा जो आहे तो आपले जे खराब झालेले कपडे जे आपण वापरत नाहीत तेच वापरायचे, बाहेरून नॅपकिन वगैरे आणण्याची गरज नाही. कारण बरेच जण म्हणतात बघा आपण अंगावर घातलेले कपडे वापरू नयेत, तसं काही नाही आहे. फक्त जेव्हा तुम्हाला ते टाकून द्यायचे तेव्हा तुम्ही जेव्हा वापरणार आहात खाली पुसण्यासाठी म्हणा किंवा खाली सामान सामानाखाली ठेवण्यासाठी, ते एकदा मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. म्हणजे त्याच्यातली जी आपल्या शरीराची जी हे आहे त्याला काय म्हणतात बघा, वाईब्स ज्या असतात आपल्या शरीरातल्या, त्या त्याच्यामधून मिठाच्या पाण्याने ते व्यवस्थित ऑरा निघून जातो आणि नंतर मग तो फक्त एक कपडा राहतो वापरण्याचा. तो कपडा वापरला तर काही हरकत नाही, कारण असं म्हणतात की वापरू नये तसे कपडे पुसायला वगैरे, तसं काही नाही. फक्त मिठाच्या पाण्यामध्ये ते एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग वापरायचे. आता एक चटणी कुटताना एक महत्त्वाची टिप सांगेल इथं. आधी शेंगदाणे कुटून घ्यायचे आणि नंतर मग लसण पाकळ्या टाकून सगळे एकत्र करून कुटवायचं. कारण काय होतं, जर शेंगदाण्यासोबतच हे जर टाकलं ना तर लसूण पाकळ्याचं जे पाणी असतं ओलसर ते सुटतं आणि मग शेंगदाणे बारीक होत नाहीत. ही एक छोटीशी टीप आहे, फक्त लक्षात ठेवली ना, नवीन मुलींच्या लक्षात राहिली तरी बऱ्यापैकी खूप छान त्यांना कामामध्ये हेल्प होईल. या उद्देशानं मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही चटणी कुटून बघा कशी वाटली मला ही नंतर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि याचबरोबर तिळाची चटणी, कारळाची चटणी, जवसाची चटणी अशा वेगवेगळ्या चटण्या मस्त मी एकदा तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर पण केलेले आहेत. पाच सहा चटण्यांचे प्रकार शेअर केलेले आहेत, ते तुम्ही वाटलंच तर बघा. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी खूप चविष्ट अशी चटणी बनवता येते. आणि बनवून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
आता या भांड्यामध्ये आपण ही चटणी भरून ठेवूया. ही सहा दिवसाची तयारी आपली कंप्लीट झालेली आहे. दह्यासोबत खूप छान लागते ही चटणी, नक्की ट्राय करा.